बघा, जर पाच ए वजा सात ही विषम नैसर्गिक संख्या आहे तर त्यानंतर येणारी अठरावी समनैसर्गिक संख्या कोणती असा प्रश्न विचारला. पाच ए वजा सात ही आहे विषम नैसर्गिक संख्या. मग आता ही कोणती विषम नैसर्गिक संख्या आहे? त्यासाठी लेकरांनो इथं ए म्हणजे दोन, अर्थात ए चं मूल्य दोन या समीकरणामध्ये ते मांडा. पाच दोन्ही दहा वजा सात ही वजाबाकी तीन, ही पाच ए वजा सात समीकरण स्वरूप दर्शवलेली विषम नैसर्गिक संख्या म्हणजे तीन. आता गणित म्हणते त्यानंतर येणारी अठरावी समनैसर्गिक संख्या कितवी? अठरावी मात्र सम नैसर्गिक संख्या. लक्ष द्या, म्हणजे या तीन नंतर येणारी अठरावी सम संख्या विचारली. लक्ष द्या, सम असो किंवा विषम असो, प्रत्येक दोन सम संख्येमध्ये प्रत्येक दोन विषम संख्येमध्ये दोनचा फरक असतो. दोनच्या फरकानं प्रत्येक समसंख्या, दोनच्या फरकानं प्रत्येक विषम संख्या येत असते. या संख्येनंतर अठरावी समसंख्या कोणती? लेकरांनो लक्ष द्या. त्यासाठी अठरा गुणीला दोन का केले सर? प्रत्येक येणारी समसंख्या, प्रत्येक येणारी विषम संख्या ही दोनच्या फरकानं येते म्हणून गुणीला दोन, हा गुणाकार छत्तीस. आता इथं तीन ही समसंख्या आहे का? नाही, म्हणून तीनच्या अगोदरची ही समसंख्या आहे. अर्थात दोन या समसंख्यानंतर येणारी अठरावी समसंख्या कोणती असं गणिताला म्हणायचं. म्हणून हे दोन इथं छत्तीस सोबत बेरजेत उत्तर प्राप्त होते अडोतीस. याचा अर्थ आपल्याला अडोतीस ही नैसर्गिक संख्या मिळते. आता अडोतीस ह्या नैसर्गिक संख्येचं पर्यायामध्ये समीकरण कोणतं? इथं चलपद ए दाखवलं, पर्यायामध्ये चलपद यक्स दाखवले. दाखवू द्या लेकरांनो, इथं ए बराबर यक्स आहे, म्हणजे ए साठी इकडं पर्यायात यक्स वापरला. मग कोणत्या समीकरणामध्ये यक्सच्या ठिकाणी इथं ए म्हणजे जसं दोन, यक्स म्हणजे सुद्धा दोन, कारण तर A is equal to X. मग आता पर्यायातील कोणत्या समीकरणाची किंमत अडतीस येते हो? त्याचं उत्तर पर्याय क्रमांक एक, पाच एक्स अधिक अठ्ठावीस. पाच गुणिला एक्स ची किंमत दोन अधिक अठ्ठावीस, पाच दोन्ही दहा अधिक अठ्ठावीस अर्थात अडोतीस. त्यानंतर येणारी अठरावी सम नैसर्गिक संख्या कोणती सर? तर त्याचं उत्तर पाच एक्स अधिक अठ्ठावीस. ओके. क्रमवार नैसर्गिक संख्या, क्रमवार समसंख्या, क्रमवार विषम संख्या, क्रमवार समसंख्यांच्या वर्गातील फरक, क्रमवार विषम संख्यांच्या वर्गातील फरक ह्या सर्व माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.